नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sagar Patil maths and reasoning क्लासमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा, दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीच्या सरावासाठी आपण दोन हजार चोवीस मध्ये जी पोलीस भरती झाली होती त्याचे जे काय पेपर झाले होते आपण त्याची सिरीज चालू केलेली आहे. त्याच्यामधला बघा आज आपण पुढचा पेपर बघणार आहे की जो ठाणे शहराचा आहे, जो आपला एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी झाला होता. ठीक आहे, त्याच्या आधी बघा आपलं जे ऍप्लिकेशन आहे Sagar Patil maths and reasoning नावाचं, त्याच्यावरती बघा कंबाईनसाठी सेपरेट बॅच अवेलेबल आहे. बॅचची फी फक्त आपली नऊशे नव्याण्णव रुपये असेल. सेम त्याचप्रमाणे आपल्या ऍप्लिकेशनवरती एमपीएस साठी पण सेपरेट बॅच अवेलेबल आहे, त्याची पण फी आपली नऊशे नव्याण्णव रुपये आहे. ठीक आहे, तर बघा येणाऱ्या काही दिवसामध्ये आता आपण सरळ सेवेसाठी, पोलीस भरतीसाठी आणि तलाठी भरतीसाठी बॅचेस उपलब्ध करून देणार आहे आपल्या ऍप्लिकेशनवरती. काही दिवसामध्ये तुम्हाला ते अवेलेबल होऊन जातील. ठीक आहे, तर बघा आता पहिला प्रश्न बघू आपण. बघा आजच्या पेपरमध्ये फक्त आपल्याला ठाणे शहराला फक्त दहा प्रश्न विचारले. ठीक आहे, बघा काय दिसतंय याच्यामध्ये पहिला प्रश्न तुम्हाला, हा खालील गटात न जुळणारी संख्या ओळखा. बघा आता पहिला जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये बघा तीन पर्याय निघतात, कुठले कुठले लक्षात घ्या. बघा त्याच्यामध्ये पहिला पर्याय निघतोय बघा सेहेचाळीस, का बघा पंचेचाळीस, सत्तेचाळीस आणि एकोणपन्नास ह्या विषम संख्या आहेत, सेहेचाळीस हा समसंख्या. ह्या झाला पहिला पर्याय आपण निघतोय बघा सत्तेचाळीस काय निघतोय बघा, कारण की सत्तेचाळीस ही एकमेव काय बघा ह्या चार पर्यायांमध्ये मूळ संख्या आहे सत्तेचाळीस. ठीक आहे बघा, आणि आणखी कुठला पर्याय निघतोय बघा तर एकोणपन्नास, तर एकोणपन्नास ही वर्ग संख्या आहे, बाकीच्या कुठल्या काही वर्ग संख्या नाही, त्यामुळे तीन पर्याय निघतात याच्यामध्ये. ठीक आहे, तर बघा ह्याचं उत्तर कॅन्सल केलं पहिला आयोगाने, तर तीन उत्तर निघतात. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा आता गुणाकार करायचा बघा काय दिसते बघा तुम्हाला ह्याच्यामध्ये, सातशे चौतीस गुणिले नऊशे नव्याण्णव, बरोबर आहे का? आता आपण काय करू बघा तात्पुरतं सातशे चौतीस काय थोडक्यात नऊशे नव्याण्णव वेळा आपण ऍड केले, ह्याचा त्याचा अर्थ झाला, बरोबर आहे का? आपण काय करू नऊशे नव्याण्णवच्या ऐवजी एक फक्त ऍड करू ह्याच्यामध्ये, एक हजार झाला. मग सातशे चौतीस काय केलं आपण बघा, सातशे चौतीस हे एक हजार वेळा घेतला आपण, तर बेरीज किती आहे बघा, त्याचा गुणाकार किती आला सातशे चौतीस वरती तीन शून्य. ठीक आहे, पण आता आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला सातशे चौतीस नव्याण्णव वेळाच घ्यायचं होतं, आपण फक्त एकदा वाढवलं, तेवढं एकदा फक्त कमी करा. काय निघेल बघा ह्याच्यामध्ये मग सातशे चौतीस वरती तीन शून्य वजा किती यायचं बघा सातशे चौतीस, सातशे चौतीस काय निघते बघा ह्याच्यामध्ये, दहातनं चार गेलं सहा राहिलं, परत नवातनं तीन गेलं सहा राहिलं, परत नवातनं सात गेलं दोन राहिलं. ठीक आहे, इकडे तीन ला तीन घ्या आणि इकडे परत तीन ला तीन आणि सात ला सात, म्हणजे त्र्याहत्तर बत्तीस सहासष्ट, त्र्याहत्तर बत्तीस सहासष्ट कुठे बघा ऑप्शन नंबर पहिला. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा कोडिंग डिकोडिंगचा प्रश्न आहे, काय दिसतंय बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला, बे बे आठ किती आलं बघा सोळा, सोळा अधिक चार बरोबर वीस, परत बघा नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस अधिक चार बरोबर एकतीस, बघा परत पंचाहत्तर चाळीस, चाळीस अधिक चार बरोबर चव्वेचाळीस, मग इथं काय निघते बघा तीन पाचशे पंधरा म्हणजे एकशे पन्नास, एकशे पन्नास अधिक चार म्हणजे किती येते एकशे चोपन्न, म्हणजे ऑप्शन नंबर दोन. फक्त गुणाकार करून काय करायचे अधिक चार करते त्याच्यामध्ये. ठीक आहे, ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू.
बघा काय दिले बा प्रश्नामध्ये, सुदामाने दीड लाख रुपये किमतीचा भूखंड शामरावांना विकला, दलालाने दोघांकडून अडीच टक्के दलाली घेतली, तर दलालास एकूण किती दलाली मिळाली? म्हणजे बघा ह्याच्याकडनं अडीच लाख रुपये अडीच टक्के, दुसऱ्याकडनं पण अडीच टक्के, थोडक्यात त्याने पाच टक्के रक्कम कमवली. किती वरती? तर दीड लाखावरती. एक लाख पन्नास हजाराचे पाच टक्के काढा, काय निघालं माझ्याकडे? शून्य दोन शून्यला आहे दोन शून्य कॅन्सल, पंधरा पाचशे झाले पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर वरती हे एक आणि दोन शून्य म्हणजे किती झाले बघा सात हजार पाचशे रुपये, म्हणजे ऑप्शन नंबर तीन येते. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा काय दिले बघा ह्याच्यामध्ये, जॉमेट्रीवरचा क्वेश्चन आहे. एका आयताची लांबी व रुंदी अनुक्रमे बारा सेंटीमीटर व नऊ सेंटीमीटर आहे, तर आयताचे क्षेत्रफळ किती? बघा आयत काढायचं, आयताची लांबी किती दिली बघा त्यांनी बारा सेंटीमीटर आणि रुंदी किती दिली बघा नऊ सेंटीमीटर. ठीक आहे, मग आयताचे क्षेत्रफळ किती असतं बघा, आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी, मग लांबी किती आपली तर बारा सेंटीमीटर, रुंदी किती आहे बघा नऊ सेंटीमीटर, मग किती झालं बघा बारा नव्हे आठ होत एकशे आठ आलं. आणि कसं असतं बघा इथं सेंटीमीटर आहे, इथं पण सेंटीमीटर आहे, मग सेंटीमीटर गुणिले सेंटीमीटर किती असतं सेंटीमीटर स्क्वेअर किंवा चौरस सेंटीमीटर मराठीमध्ये म्हणतो आपण. एकशे आठ म्हणजे उत्तर काय निघते ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा आता हा टाइम अँड वर्क वरचा क्वेश्चन आहे. कसं बघा लक्षात घ्या, जर सात उंदीर मारण्यात सात मांजरांना सात मिनिटे लागतात तर सातशे उंदरांना मारण्यासाठी सातशे मांजरांना किती वेळ लागेल? बघा लक्षात घ्या, काम जसं आपण बघितलं बघा, काम काम एक भागिले माणसे गुणिले दिवस गुणिले तास करतो आपण, बरोबर आहे का? बरोबर. काम दोन व भागिले काय असते बघा माणसे गुणिले दिवस गुणिले तास. आता आपल्याला इथं काम कुठले ते ओळखता आलं पाहिजे बघा. काम काय दिसते बघा तुम्हाला, सात उंदरांना मारण्यात, सात उंदरांना मारायचे, बरोबर आहे का? तर किती उंदर मांजर लागली बघा, तर सात मांजरांना सात मिनिटं वेळ लागला, बरोबर. दुसरं काम काय बघा, तर सातशे उंदरांना मारायचे, सातशे उंदरांना मारण्यासाठी काय दिले बघा, तर सातशे मांजरांना किती वेळ लागेल, तर एक्स वेळ लागेल. ठीक आहे बघा, आता इथं काय होईल बघा, ह्या सातशेला सातशे कॅन्सल करा, इकडे या सातला सात कॅन्सल करा. ठीक आहे बघा, म्हणजे काय होईल बघा, एक्स बरोबरच्या अलीकडे आणला तर काय होईल, वरती येईल, आणि हा सात बरोबरच्या पलीकडे गेला की पुढे जाईल, म्हणजे किती वेळ लागेल बघा, तर सात मिनिटं वेळ लागेल. थोडक्यात काय, एक्स एक्स बरोबर किती झाला, सात राहील, सात मिनिटं, म्हणजे ऑप्शन नंबर पहिला. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा काय दिले बा प्रश्नामध्ये, पुढीलपैकी ज्या संख्येतील अंकांची बेरीज अकरा होत नसेल ती संख्या लिहा. म्हणजे एकदम सोपा प्रश्न विचारला. काय दिसतंय बघा, आठ आणि तीन अकरा, सहा आणि पाच अकरा, नऊ दोन अकरा, सात आणि चार अकरा, आठ आणि पाच तेरा, हे निघते बघा इथं तेरा येते, आठ आणि तीन अकरा आणि सात आणि चार अकरा, म्हणजे पंच्याऐंशी उत्तर येते. त्याचा ह्याचं उत्तर काय येते, आठ आणि पाच तेरा येते. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू.
बघा काय दिले बा प्रश्नामध्ये, नऊ पुस्तकांची सरासरी किंमत पंचवीस रुपये आहे. जर दहाव्या पुस्तकांची किंमत विचारात घेतली तर सरासरी किंमत तेवीस रुपये होते, तर दहाव्या पुस्तकाची किंमत किती? बघा आता दहा पुस्तकं आहेत एकूण, बघा दहा पुस्तकं, त्यांची सरासरी किती दिली बघा त्यांनी, दहा पुस्तकांची सरासरी किती आहे तेवीस आहे. मग त्यांची एकूण एकूण किंमत किती असेल बघा, दहा गुणिले तेवीस केलं तर किती येते बघा, दोनशे तीस येते. ठीक आहे बघा सेम परत बघा नऊ पुस्तक आहेत, नऊ पुस्तकांची सरासरी किती दिली बघा त्यांनी आपल्याला पंचवीस रुपये दिलेली, पंचवीस रुपये. ठीक आहे बघा मग त्यांची एकूण किंमत जर पकडला आपण तर काय निघेल बघा, पंचवीस नऊ सव्वा दोनशे, बरोबर आहे का? मग चला आता मग दोनशे तीस मधून बघा दहा पुस्तकांची किंमत दोनशे तीस आहे, त्यातल्या पहिल्या नऊ पुस्तकांची किंमत दोनशे पंचवीस आहे, याचा अर्थ दहाव्या पुस्तकाची किंमत किती असेल, दोनशे तीस मधून दोनशे पंचवीस वजा करा पाच रुपये, बरोबर आहे का? उत्तर किती आलं आपला ऑप्शन नंबर तीन. चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा रोमन अंकात सतरा कसे लिहितात असं म्हटले बघा. बघा याला म्हणतो आपण दहा, दहा आणि हे झाले पाच पंधरा, पंधरा आणि एक सोळा, सोळा आणि एक सतरा. ठीक आहे बघा म्हणजे आपलं उत्तर काय निघालं ऑप्शन नंबर पहिला. बघा बरं आता हे जर किती आहे म्हटलं ना तर दहा आणि चार चौदा असताय, कारण की चार ला कसं लिहितो आपण, हे चार असं लिहितात. ठीक आहे म्हणजे सिंगल असेल तर पाच आणि असं असेल तर चार असतं. ठीक आहे चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा काय दिले बघा, खालीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? बघा इथं काय दिसतंय तुम्हाला तीन हजार पाचशे, तीन हजार चारशे, तीन हजार चारशे, तीन हजार पाचशे, म्हणजे पाचशे पाचशे वाले कॅन्सल करा, आपल्याला लहान संख्या विचारले. ठीक आहे बघा इथं परत तीन हजार चारशे छप्पन्न आहे, इथं तीन हजार चारशे पासष्ट आहे, मग लहान संख्या कुठली आली ऑप्शन नंबर दोन, तीन हजार चारशे छप्पन्न. ठीक आहे तर बघा थांबू आता आपण या ठिकाणी.